Bhajpa Manora तालुका मंडळाची बैठक संपन्न. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशान्वये आणि washim जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम चितलांगे तथा आमदार सईताई प्रकाश डहाके व प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजू पाटील राजे यांच्या मार्गदर्शनात Manora मंडळ अध्यक्ष अरविंद पाटील इंगोले यांनी नुकतीच काही दिवसाआधी तालुका कार्यकारिणीचा विस्तार केला होता. त्या अनुषंगाने आज दिनांक 9/9/2025ला Manora विश्रामगृह येथे दुपारी 1 वाजता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुका मंडळ अध्यक्षांनी जाहीर केलेल्या सर्व पदाधिकारी आवर्जून बैठकीला उपस्थित होते. यावेळी Manora तालुका मंडळ अध्यक्ष अरविंद पाटील इंगोले यांनी सर्व पदाधिकाऱ्यांची ओळख करून एक दुसऱ्यास करून घेत सर्वांना मार्गदर्शन केले व भारतीय जनता पक्ष कसा वाढविता येईल, पदाधिकाऱ्यांना पक्षात राहून शिस्तीत कार्य करावे, कोणाचे मन दुखवू नये यावर विशेष मार्गदर्शन केले. Manora मंडळ सरचिटणीस राजू देशमुख व महिला मंडळाचे अध्यक्ष सीमाताई प्रकाश राठोड यांनी पण आपले विचार व्यक्त केले. विशेषपर महिला मंडळाचे अध्यक्ष सीमाताई प्रकाश राठोड यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत आपले पक्ष मांडीत महिलांना पक्षात जास्तीत जास्त संख्येने कसे जोडता येईल यावर भर दिले. या बैठकीला सर्व Manora तालुक्यातून Manora मंडळ पदाधिकारी, Manora मंडळ अध्यक्ष अरविंद पाटील इंगोले, Manora मंडळ सरचिटणीस राजू देशमुख, प्रवीण दामोदर धोटे सरचिटणीस, मनोज खटसे अनुसूचित जाती Manora तालुका अध्यक्ष, अमोल प्रकाश राऊत मंडळ उपाध्यक्ष, डॉक्टर भास्कर धामणीकर किसान मोर्चा आघाडी अध्यक्ष, डॉक्टर हरीश नवहाल डॉक्टर सेल अध्यक्ष, सौ सीमाताई प्रकाश राठोड महिला मोर्चा अध्यक्ष, आकाश दशरथ चव्हाण चिटणीस, गौरव शिवाजी पुसतकर मंडळ उपाध्यक्ष, प्रताप डांगे सोशल मीडिया प्रमुख, गजानन पंडितकर Manora तालुका मंडळ प्रसिद्धी प्रमुख, प्रमोद नागोराव सावंत संयोजक Manora, रवींद्र रामचंद्र मासोदकर उपाध्यक्ष मंडळ, माणिक रामजी चव्हाण उपाध्यक्ष मंडळ Manora, विजय हिरालाल जयस्वाल उपाध्यक्ष Manora, संजय गावंडे मंडळ तालुका उपाध्यक्ष, नामदेव महादेव टाले अनुसूचित जमाती अध्यक्ष, श्याम अंबादास डोळस मोर्चा अध्यक्ष, डॉक्टर विशाल यावलकर जैन तालुका अध्यक्ष, प्रशांत प्रदीपराव ठाकरे चिटणीस, अमित लोखंडे तालुका उपाध्यक्ष, अमित सुरेश तुळजापुरे चिटणीस, प्रमोद माणिकराव ठाकरे कामगार अध्यक्ष, श्रीराम रामकृष्ण कंठाळे जिल्हा कार्यकारिणी सदस्य, ज्ञानेश्वर शालिकराम डोळस बूथ प्रमुख, दिगंबर सुखदेव लोंढे मन की बात संयोजक, देवयानी दिगंबर लोंढे महिला चिटणीस, शेषराव हिरामन चव्हाण, राम विजयराव देशमुख, दारुण खान, मिलिंद देशमुख आदी कार्यकर्ते उपस्थित होते.